नमस्कार मित्रांनो, मी ट्रेंडची माहिती तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे आणि आज आपला ट्रेंडचा पहिला प्रश्न होणार आहे. व्यवस्थितरित्या समजा टकाटकमध्ये आपण काम केलेलं आहे, प्रश्न रेडी ठेवलेला आहे, समजा व्यवस्थित केलेला आहे आणि आपल्या कार्यक्रमाचं नाव ठेवलेलं आहे प्रश्न आयुष्याचा कोण जिंकणार बक्षीस. व्यवस्थितरित्या नाव टाकलेला, आता टायटल दिलेला आहे, फक्त आपला ट्रेड व्हायरल व्हायचा राहिलेला आहे आणि ती ट्रेड आपण व्हायरल करणार आहोत, कारण तो माझा नाद आहे. आपल्या जर एकदा मनात बसलं तर ते आपण पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, त्याच्यामुळं आपल्याला ही ट्रेंड व्हायरल करायचाच आहे. तर आपण आयुष्य जगत असताना व्यवस्थितरित्या आपलं आयुष्य जगलं पाहिजे आनंदाने आणि मस्तरित्या खोडी हरकती करत आपण आपलं आयुष्य जगलं पाहिजे. मज्जा मस्तीसुद्धा केली पाहिजे आपण आपलं आयुष्य जगत असताना. आता दुसरे म्हणतात आयुष्य जगत असताना खूप स्ट्रिक्ट राहायला पाहिजे, खूप असंच राहायला पाहिजे, तसंच राहायला पाहिजे. पण राव, आपण आयुष्य जगत असताना आयुष्यामध्ये संपूर्ण गमती जमती करत आपण आपलं आयुष्य जगलं पाहिजे एकदम आनंदाने. तुम्ही म्हणसाल आता आनंदाने जगलो पाहिजे तर कुठलं तर पाप करायचं, चोऱ्या माऱ्या करायच्या, लांडी लबाडकी करायची, तर असं आयुष्य जगणं चुकीचं आहे. फक्त आपण चांगला गोष्टीचा आनंद घेत आपलं आयुष्य जगायचं आपल्याला. तुम्ही म्हणसाल आता याव करू त्याव करू, नाचू इकडं तिकडं, समद करा, नाचा गावा, तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा. शेवटी आपलं आयुष्य आहे, फक्त पापाकडे वळू नका, पाप करू नका. कुठंतरी देव आहे, देवावरती विश्वास आहे म्हणून पापाच्या गोष्टी आपल्या मनात येतात. आपण जर काय एखादं काम चुकीचं केलं तर लगेच आपल्या मनाला लगेच जाणवून जातंय आपण हे पाप करतोय, पाप करणं चुकीचं आहे, त्या पापाची शिक्षा आपल्याला भेटणार आहे. त्याच्यामुळं आपण देवावर विश्वास ठेवतो. देव आहे म्हणून समाज आहे, लोक आहेत, मनावरती विश्वास आहे, मनावरती ताबा आहे. देव जर नसला असता तर खूप भयानक भ्रष्टाचार झाला असता. देवामुळे लोक भ्रष्टाचार करत नाहीत, पाप वाढतंय, त्या पापाची शिक्षा आपल्याला देव देणार आहे म्हणून लोक पाप करत नाहीत बरं का. करतात लोक पाप, 30% लोक पाप करतात, म्हणतात देवाने कुठली शिक्षा द्यायची आहे ती देऊ द्या, काय व्हायचं आहे ती होऊ द्या, देव कुठं हाय, ही कुठं हाय, देवावर विश्वास ठेवत नाहीत काही लोक आहेत अशी. पण माझ्या मते तर आपण देवावरती विश्वास ठेवला पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे. देव काय आपल्याला म्हणत नाही मला आणून पैसे दे, माझ्या पुढं नारळ फोड, मला सोनं दे, दागिना दे, असं देव सांगत नाही. देवाच्या नावाखाली भरपूर लोक लुटली जातात. फक्त तुम्हाला देवाची भक्ती करायची आहे, देवाचं नामस्मरण करायचं आहे.
मग देव तुम्हाला नारळ सुद्धा मागत नाही. फक्त मुखावरती किंवा मुखामध्ये देवाचे चिंतन केलं पाहिजे, मनोस्कामना केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपण बसलोय त्या ठिकाणाहूनच देवाला हात जोडले पाहिजेत, देवाच्या शरण गेलं पाहिजे. आता काही लोक म्हणतात आज एकादश आहे, आम्हाला पंढरपूरला जावावंच लागेल. जाणं लय गरजेचं आहे. मला सांगा, देवानं अगोदरच सांगितलंय, तुम्ही माझी लेकरी आहात, मी तुमचं वाईट कशाला करू? देव आपलं कधीच वाईट करत नाही. आपण त्यांची लेकरं आहोत. फक्त आपण देवाला शरण गेलं पाहिजे. ज्या ठिकाणी आहो तुम्ही, ज्या लोकेशनवर आहो, तिथूनच आपल्याला देवाच्या शरण जायचं आहे. मग देव आपल्याला पंढरपुरातच नाही तर आपल्या लोकेशनला सुद्धा भेटायला येईल, हे मी सांगू शकतो. त्याच्यामुळं आपला प्रश्न आयुष्याचा या कार्यक्रमामध्ये कोण जिंकल बक्षीस या कार्यक्रमामध्ये आपण जीवन कसं जगायचं आहे, जीवनामधल्या टोटल घडामोडी हिकलं तिकलं आपण ह्या कार्यक्रमामध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पण खूप आतुरला असाल प्रश्न काय आहे. तर आज आपण प्रश्न देवावरतीच घेणार आहोत, कारण मला पण भक्तीची खूप आवड आहे, देवावरती माझी सुद्धा खूप श्रद्धा आहे. म्हणून आपला आज पहिला भाग आहे, पहिला प्रश्न आहे. तर आपण देवाचं दर्शन घेऊन देवाला नामस्मरण करून ह्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, मी प्रश्न डायरेक्ट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. आणि सुरुवातीला जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, राहिला समजत मोठा विषय, ही कार्यक्रम तुम्ही बघताय ना, तर तुमच्या मित्राला, शाळा शिकणाऱ्या मुलांना, UPSC MPSC करणाऱ्या मुलांना, टोटल माझ्या शेतकरी बांधवांना हा कार्यक्रम शेअर करा. फक्त इथं खाली दिसत असेल एक शेअरचं बटन, त्या शेअरच्या बटनला क्लिक करा, व्हॉट्सअपवर जावा आणि तुम्हाला ज्यांना पाठवायचा आहे त्यांना फक्त हा कार्यक्रम शेअर करा. कमीत कमी 2 ते 3 लोकांना तर हा कार्यक्रम एकाने शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल आणि आपल्याला पण चांगलं वाटेल, त्यांना पण बक्षीस जिंकण्याची संधी भेटेल. आणि बक्षीस आपण सिद्धच करणार आहोत, देणार आहोत. रिअल रिअल गोष्टी तुम्हाला व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्ही वाट पाहताय प्रश्नाची, चला आपण प्रश्नाकडे वळूयात. तर चला प्रश्नाला सुरुवात करूयात. महाराष्ट्र राज्यात सर्वात उंच हनुमान मूर्ती कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 सोलापूर, पर्याय 2 लातूर, पर्याय 3 बुलढाणा, पर्याय 4 नाशिक.
चला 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 चला, फास्ट कमेंट करा, फास्ट कमेंट करा. मी बघतोय बरं का कमेंट कोणाकोणाची यायला, त्या कमेंट मॅनेजमेंट मी करतोयच. तर मित्रांनो, 1, 2, 3 दिवस नाही, एक महिना नाही, तर 2 महिने नाही, हा कार्यक्रम तब्बल आपल्याला जोपर्यंत ट्रेंड बनत नाही ह्या कार्यक्रमाचा, जोपर्यंत हा कार्यक्रम व्हायरल होत नाही, तोपर्यंत हा आपण ट्रेंड धरणार आहे आणि एक ना एक दिवस हा ट्रेंड आपण व्हायरल करणारच आहोत. तर ती ट्रेंड व्हायरल करण्यासाठी मित्रांनो तुमची सुद्धा साथ असणं गरजेचं आहे, प्रतिसाद असणं गरजेचं आहे. तुमच्या एका लाईक आणि कमेंटमुळंच आपला हा ट्रेंड व्हायरल होणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला आजचा प्रश्न पण कसा वाटला आणि आयुष्य कसं जगाचं हा पण कसं वाटला. आता आजकाल लोक म्हणतात आयुष्य पहिलेसारखं राहिलंच नाही, आयुष्य खूप बदललेलं आहे, आव झालं त्याव झालं. आर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर घरातली माणसंच आपल्या स्वतःला साथ देत नाही, ती घरच घरात राहिलं नाही. मला सांगा, पूर्वी आपल्या आजो आजोबा असताना रात्री जेवण करत असताना आपण समधीजण मिळून जेवण करत होतो, ग्रुपनं एकदम पूर्ण फॅमिली मेंबर टोटल गोल बसायचे आणि जेवण करायचे. पण तो काळ आज राहिलेला नाही. आजचं जर उदाहरण घेतलं आयुष्य जगताना तर आज लोक एकलकोंडी झालेत, घरातली लोक मिळून जेवण करणं झालेत, जेवण सुद्धा वेगवेगळं जेवतायत, एकटे एकटे जेवतायत. तर आपलं घरच आपल्या घरामध्ये राहिलं नाही. पूर्वीची लोक पण खूप वेगळी होती, देवावरती भावना ठेवत होती, निस्वार्थपणे देवावरती प्रेम करत होती. पण आजकालची लोक देवावर सुद्धा प्रेम करत नाहीत व्यवस्थित. मंदिरात गेल्यानंतर देवापुढे मुंडकं टेकतात आणि देवा मला त्या फलाण्याची 2 एकर जमीन विकत घ्यायची आहे, मला आशीर्वाद दे. देव आशीर्वाद देईल का? लोकाचं जळावं आणि आपलं चांगलं राहावं अशी भावना ठेवल्यावर देव प्रसन्न होणार आहे का? पण चांगल्या मनानं प्रार्थना करा, देवा त्या विकणाऱ्या शेतकऱ्यावरती कठीण परिस्थिती आली आहे, वाईट परिस्थिती आली आहे, अगोदर त्याचं चांगलं कर. आणि त्याचं जर चांगलं नाही झालं तर शेवटी आम्ही आहे जमीन विकत घ्यायला, त्याला मदत करायला, पैसे द्यायला. पण लोक लोकात राहिली नाही, ती समाज समाजात राहिलं नाही आणि घर घरात राहिलं नाही. घरात सुद्धा वेगवेगळं राजकारण चालू आहे. त्याच्यामुळं आयुष्य कसं जगायचं हे आपला निर्णय आहे. आपल्या मनानं आयुष्य जगाचं, आनंदाने आपल्याला आयुष्य जगाचं आहे. आयुष्य फक्त एकदाच भेटणार आहे हे प्रत्येकाला माहीतच आहे. आयुष्य फक्त प्रामाणिकपणे जगत राहायचं, कोणालाही फसवायचं नाही, मग आपलं आयुष्य हे सार्थक होणारच आहे. एक ना एक दिवस आपण प्रामाणिक राहिलेल्याचं फळ आपल्याला देव नक्की देणार आहे. खोटं बोलून आजकाल आपल्याला त्वरित पैसे भेटतील, लगेच पैसे भेटतील, धनसंपत्ती भेटल, पण प्रामाणिक राहून बघा, हळूहळू पुढे जाऊन आपल्याला सुद्धा धनसंपत्ती प्राप्त होणारच आहे, प्रामाणिक राहून सुद्धा. त्याच्यामुळं लांडी लबाडकी आपल्याला करायची नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, जाता जाता अजून एकदा सांगतो, आपल्या कार्यक्रमाला नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला तोडा फोडा दाबा, प्रेस करा, तुम्हाला काय करायचं आहे ती करा बेल आयकॉनला. आणि फक्त हा व्हिडिओ 2 ते 3 लोकांना व्हॉट्सअपवरती शेअर तुम्हाला करावाच लागेल. मी हक्कानं सांगतोय मित्रांनो माझ्या, कारण आपला हा कार्यक्रम मित्रांना सुद्धा कळणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतोय सुरुवातीला हा कार्यक्रम शेअर करा. तर याचं उत्तर, महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच हनुमान मूर्ती कोणत्या जिल्ह्यात आहे याचं उत्तर आणि ह्या उत्तराचं मानकरी, या उत्तराच्या बक्षिसाचे मानकरी कोण आहेत हे उद्या सकाळी 1 वाजता मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. जो कोणी उत्तर जिंकल तो खरंच नशीबवान असेल, भाग्यवान असेल बरं का. कारण एवढ्या कमेंटमधनं आपण चिठ्ठ्या हिबाळणार आहोत आणि त्या चिठ्ठीमध्ये एकाचं नाव आपल्यासमोर येणार आहे. खरंच तो माणूस भाग्यवान असेल, तो कोण माणूस असेल याची सुद्धा मला उत्सुकता लागलेली आहे जाणून घेण्याची. कारण पहिला प्रश्न आहे, पहिला बक्षीस आहे, तर कुठला माणसाला लागल याचं मला सुद्धा खूप खूप फील झालेला आहे बरं का बघण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा बघण्याचा प्रयत्न करा. दुपारी 1 वाजता व्हिडिओ टाकणार आहे. चला मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.